मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आणि स्वीटी या दोघीही गप्पा मारत असतात. शुभा आपलं तोडकं मोडकं हिंदी तिच्याबरोबर बोलत असते आणि तिलाही ते समजत असतं आणि ती ते समजून घेण्याचा प्रयत्न देखील करत असते. तेव्हा वाल कसे सोलायचे हे आता शुभा स्वीटीला दाखवते. मग नंतर शुभा म्हणते, माझ्या घरातील सर्व पुरुषांना मी थोडं थोडं काम शिकवलं आहे, कारण जर मी आजारी पडले तर उगीच कोंडी व्हायला नको, गोंधळ व्हायला नको म्हणून. समीर आहे ना, समीर आमचा मोठा, तो तर खूप छान स्वयंपाक बनवतो, माझ्यापेक्षाही उत्तम अगदी, असं आता शुभा सांगत असते. तेव्हा स्वीटीला खूप आनंद होतो की घरातील सर्वजण किती मिळून मिसळून राहत आहेत. त्याचबरोबर हे घरातील सर्वजण मिळून अगदी आनंदाने एकत्र सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडतायत हे पाहून तिला आनंद झालेला असतो. आणि वाल कसे सोलायचे ना हे सुद्धा ती शुभाकडून शिकवून घेते. मग आता त्या दोघीही आनंदाने काम करत असतात. इकडे सीमा आता नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये आलेली असते. तिने अगोदर अजिबात अपॉइंटमेंट घेतलेली नसते, त्या एजंटबरोबर तशीच आतमध्ये आलेली असते. मग आता नारडा बिल्डर जो असतो तो आता फोनवर बोलत असतो. फोन ठेवल्यानंतर तो विचारतो काय काम आहे. मग मी सीमा किल्लेदार असं म्हणून ती हिंदीमधून इंग्रजीमधून बोलू लागते. तेव्हा नारडा बिल्डर म्हणतो की तुम्ही मराठीमध्येही बोलू शकता, कारण मला मराठी येतं. तेव्हा सीमा आता आश्चर्याने विचारते, खरंच तुम्हाला मराठी बोलता येतं का? मग आता तो म्हणतो की ज्या व्यक्तींबरोबर डील करायची आहे, ज्या व्यक्तींमुळे मी एवढा मोठा बिल्डर झालो आहे, त्यांच्यामुळे मी आज एवढा मोठा झालो आहे, त्याच व्यक्तींची भाषा मला येत नाही असं कधी होईल का? मी महाराष्ट्रात राहतो असं म्हणून आता तो तिला पुढे काय आहे असं विचारतो. तेव्हा ती म्हणजे तुमची डील काय आहे? सहानी आणि निसाळ आहे ना, त्यांच्या मधोमधचा बंगला जो आहे ना तो आमचा आहे. मग जर तो प्लॉट तुम्हाला दिला तर तुम्ही त्या बदल्यात काय देणार? मग नारडा बिल्डर डायरेक्ट व्यवहारिक भाषेत बोलतो की तुम्ही जर आम्हाला प्लॉट दिला तर मी त्या जागी टॉवर उभारणार आहे आणि करंट रेटनुसार तुम्हाला जे काही आहे ते मिळेलच, असं म्हणून तो आपलं आता बोलणंच थांबवतो. मग नंतर सीमा म्हणते, जर आम्ही तो प्लॉट दिला नाही तर? मग आता तो काहीच न बोलता या असं म्हणतो. तर सीमा आता तेथून जाते. तर माहिती काढण्यासाठी हा सगळा घाट घातलेला असतो. आता याचं पुढे काय करावं हेच तिच्या लक्षात येत नाही, कारण आता घरातील सर्वांची परमिशन असेल तरच आपण हा प्लॉट विकू शकतो हेही तिला चांगल्या प्रकारे माहीत असतं. दुसरीकडे आता घरातील सर्वजण फेअरवेलच्या कार्यक्रमासाठी तेथे आलेले असतात. हा यशवंतरावांची सर्व फॅमिली आता तेथे उपस्थित असते, म्हणून तेथे जे सहकार्य असतात ते सर्वजण यशवंतांच्या फॅमिलीचं अगोदर स्वागत करतात आणि मग नंतर त्यांचा आदर सत्कार देखील करतात. ज्यांच्या कंपनीमध्ये ते काम करत असतात ना, त्या कंपनीच्या मालकाचा जो मुलगा असतो ना तो यशवंतरावांचं खूप कौतुक करत असतो. शाल, श्रीफळ, फुलांचा बुके देऊन आता त्यांचं अभिनंदन देखील करतात की ते रिटायर्ड झाले, परंतु यशवंत काकांकडून मला खूप काही शिकायला मिळालं, अगदी लहान सहान गोष्टी.
असं म्हणून आता तो बॉस यशवंतरावांचं खूप कौतुक करतो आणि मग त्यानंतर यशवंतरावांना म्हणतो की तुम्हीसुद्धा आता दोन चार शब्द बोलावेत. तेव्हा यशवंतराव पुढे येतात, माईक घेतात आणि आपल्या पूर्ण फॅमिलीकडे पाहतात, म्हणतात काय बोलू मी आता, मला सध्या काही सुचत नाही, परंतु कंपनीच्या कामाव्यतिरिक्त मला काही बोलताच येत नाही, पण आता तुमचा आग्रह आहे म्हटल्यावर मी बोलणारच. पुढे आता यशवंतरावांची मुलगी त्याचबरोबर जावई बापू हे देखील त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात. सर्वांसाठी ते आता दोन चार शब्द बोलू लागतात की कोकणातून मी इथे आलो आणि बोरुटे साहेबांनी मला नोकरी दिली, माझ्या कुटुंबाचा मी आधार बनू शकलो आणि मोठ्या साहेबांनी जी जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती पार पाडण्याचा मनापासून मी प्रयत्नच केला. आज मी आहे ना तो फक्त मोठ्या साहेबांमुळे, त्यांच्याशिवाय तर मी काहीच करू शकत नव्हतो. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी हे सगळं केलंय आणि जबाबदारीसुद्धा पार पाडली आहे. तर शुभा आता यशवंतरावांकडे पाहत असते, कारण तिला आता त्यांचा खूप अभिमान असतो. हा प्रवास पूर्ण करताना घरातील सर्वांची साथ मिळाली, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाच्या व्यक्तीची साथ मिळाली ती म्हणजे आज मी इथे काम करायचो कंपनीमध्ये तेव्हा घरात सगळं काही तीच अगदी प्रेमाने सांभाळायची. माझा संसार खऱ्या अर्थाने तिने पूर्ण केला आहे. मला घरातील कोणत्याही गोष्टीची कधी काळजी वाटली नाही, कारण तिने हे सगळं काही केलं आणि मी तिला पुढे बोलवतोय. मला असं वाटतं की माझ्या सत्काराची वाटेकरी तीसुद्धा आहे, असं म्हणून ते शुभाला आता सगळं क्रेडिट देत असतात. तेव्हा शुभा आता आश्चर्याने यशवंतरावांकडे पाहते. तेव्हा घरातील सर्वांना आनंद झालेला असतो की बाबा आईला क्रेडिट देत आहेत. त्यानंतर शुभा म्हणते, अहो तुमचं काय मध्येच, मी नाही येणार वर तिकडे, मग आता मी तुझ्याशिवाय हा सत्कार स्वीकारू शकत नाही, मला तुझ्याबरोबरच हा सत्कार स्वीकारायचा आहे, असं आता यशवंत म्हणतात आणि तिला आग्रह करू लागतात. त्यानंतर आता शुभा नकारच देत असते, म्हणून आता मकरंद समीर हे दोघेही खूप फोर्स करतात, आई अगं जा की. आणि मग स्वीटीसुद्धा म्हणते की जाईये ना काकी. मग आता गोडच शब्दात असं ती बोलल्यामुळे शुभा पटकन आता सगळ्यांच्या आग्रहास्तव पुढे जाते आणि लगेच तो सत्कार स्वीकारू लागते. तेव्हा ते बॉस उठतात आणि म्हणतात, काकी आमच्याकडून तुम्हाला ही छोटीशी भेटवस्तू. आणि मग तिलासुद्धा ते एक भेटवस्तू देतात, तिचाही अगदी तिचा सत्कार करतात. त्यानंतर यशवंत म्हणतात, आत्ताचं हिचं रूप खूप वेगळं असेल हां, पण घरात ना सतत तोंडाचा पट्टा चालू असतो हिच्या. तेव्हा आता शुभा म्हणते, अहो तुमचं काय हे? तेव्हा शुभा आता माईक हातात घेते आणि म्हणते, हे म्हणाले तसं सगळं काही अगदी खोटं नाही आहे, म्हणजे हे आहेत ऑफिसमध्ये साहेब वगैरे आणि यांना मान वगैरे सुद्धा आहे, पण घरी माझे हे यजमान आहेत ना, मग मी यांना नाही सुनावणार मग कुणाला सुनावणार? त्यामुळे तो माझा हक्क मी नेहमी बजावतेच.
तेव्हा सर्वजण अगदी कौतुकाने त्या दोघांकडे पाहू लागतात. आणि आता हे म्हणाले तसं मोठ्या साहेबांनी यांना कंपनीमध्ये नोकरी दिली आणि यांच्यावरती खूप मोठा असा विश्वास टाकला आणि म्हणूनच आमचा संसार अगदी सुखाचा झाला. अंथरूण पाहून पाय पसरणारी आम्ही अगदी मध्यमवर्गीय माणसं आहोत. आम्हाला फार काही लागत नाही, आमच्या फार काही अशा अपेक्षा नसतातच. आम्हाला लागतं ते स्थैर्य आणि फक्त भविष्याची तरतूद. एखादं जोडपं लग्न करून कसा संसार सुरू करतं, त्यांची अशी काहीतरी स्वप्न असतात की भरेल एवढं अन्न, त्याचबरोबर अंगावर छान छान वस्त्र आणि डोक्यावर स्वतःचं आणि हक्काचं छप्पर. आपल्या बेसिक गरजा झाल्या, परंतु सर्वात मोठी आणि दुसरी गरज म्हणजे आपल्या स्वतःच्या गरजांसाठी अजिबात दुसऱ्यांवर अवलंबून न राहणं. आणि असंच त्यांना मनोमन वाटत असतं. आणि मग नंतर मुलं होतात, त्यांचा शाळा कॉलेजचा खर्च, पुस्तकं घ्यायची, वह्या घ्यायच्या याचा खर्च आणि दिवसेंदिवस तो खर्च मुलांचा वाढतच जातो. दर महिन्याला आपल्या खात्यामध्ये ती रक्कम वाढत वाढतच जाते. आमच्या सारख्यांना त्याचाच ताळेबंद असतो. त्याचबरोबर घरातील गृहिणी असते ना, प्रत्येक महिन्याचं असं बजेट बनवते, कुठे किती खर्च करायचा हा सगळा तिला ताळेबंद ठेवावा लागतो. कारण एक विशिष्टच रक्कम घरामध्ये येत असते ना, आणि त्यातून काही पैसे बाजूलासुद्धा भविष्याच्या तरतुदीसाठी काढून ठेवायचे असतात. आणि हे स्थैर्य ना आम्हाला फक्त या कंपनीमुळेच मिळालं. खरंच म्हणजे मी या कंपनीची खूप आभारी आहे की या कंपनीमुळे आम्हाला आज अगदी छान असं जीवन मिळाले, आम्ही छान असं जगतोय आणि आज माझी पूर्ण फॅमिली इथे आली आहे. माझी मुलं आली आहेत, त्याचबरोबर माझी सूनसुद्धा आली आहे. मी या सर्वांना इथे बोलवलंय ना ते कशासाठी माहिती आहे का? फक्त यांचं कौतुक बघण्यासाठी नाही, यांचा रिटायरमेंट सोहळा बघण्यासाठी नाही, तर या कंपनीचे आम्ही खरंच खूप आभारी आहोत, ऋणी आहोत आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये खरंच खूप कृतज्ञता आहे. माझ्या सगळ्या कुटुंबाच्या तर्फे खरंच मी तुमचे खूप आभार मानते. आणि आज आमच्या आयुष्यात जे काही स्थैर्य आलंय ते फक्त तुमच्यामुळे आलंय आणि तुमच्या नोकरीमुळे आलंय. आम्ही खरंच खूप आभारी आहोत असं म्हणून ती त्या बॉसचं त्याचबरोबर यशवंतरावांचे आभार मानते. तिचे डोळे आता पाणवलेले असतात. तेव्हा यशवंतराव लगेच तिला जवळ घेतात आणि शांत हो असं म्हणतात. ती म्हणते यांनी त्यांची नोकरी ही पूर्ण केली आहे आणि आज अतिशय मानाने ते निवृत्तसुद्धा होत आहेत. पण माझ्या मनात थोडासा स्वार्थ आहे. आपल्या दोघांच्या आयुष्यातील खूप वेळ यांनी या कंपनीला दिलाय आणि रोज खूप वाट बघितली मी यांची. आणि रोज आपला नवरा जेव्हा कामासाठी बाहेर जात असतो ना, तेव्हा त्याच्या कर्तव्याची, त्याच्या जबाबदारीची जाणीव ही बायकोला असतेच.
पण माझी कधी ना कधी अशी अपेक्षा असायची त्यांनी आज थोडं लवकर यावं, एक तास का होईना थोडं माझ्याजवळ बसावं, माझ्याबरोबर गप्पा माराव्यात. सारखं लक्ष त्यांच्या वाटेकडे लागून राहिलेले असतात, कधी एकदा ते घरी येत आहेत. आज मला सांगताना आनंद होतोय की माझ्या आयुष्यातील ही प्रतीक्षा आता पूर्णपणे संपली आणि हे सांगताना मला अतिशय मनापासून आनंद होतोय की माझी प्रतीक्षा कायमची संपली, असं म्हणून दोघेही एकमेकांना आनंदाने आता जवळ घेतात. तेव्हा सर्वजण त्या दोघांसाठी अगदी टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता ते बॉस उठतात आणि म्हणतात, यशवंत अंकल यांना त्यांचा पीएफचा ग्रॅज्युएटचा चेक मी तुमच्यासमोर देत आहे. त्यानंतर यशवंत आणि शुभा हे दोघेही मिळून आता ग्रॅज्युएटचा चेक स्वीकारतात. त्याचवेळी आता इकडे सीमाचे डोळे मात्र लगेच फाटू लागतात, कारण आता ती लगेच समीरला विचारते की आता तरी कळेल का समीर, अरे किती पैसे मिळणार आहेत बाबांना. समीर आता तिला काहीही सांगत नाही, गप्प बस असं म्हणतो आणि विषय टाळतो. त्यानंतर फेअरवेलचा आता कार्यक्रम संपतो. सर्वजण आता घरी आलेले असतात. यशवंतराव त्याचबरोबर शुभा आता दोघेही गप्पा मारत असतात. तेव्हा आजचा दिवस खरंच खूप छान गेला ना, मला खूप आवडला हा आजचा दिवस, असं आता शुभा म्हणते. तेव्हा यशवंतराव म्हणतात, हो ना, खूप मस्त होता. मग आता घरातील सर्वांना सुद्धा तुमचं खूप कौतुक आहे हा, असं शुभा म्हणते. खरंच खूप कौतुकाने आज तुमचे बॉस तुमच्याबरोबर बोलत होते, तुमचं कौतुक करत होते, मला खूप आवडलं हे. तेव्हा यशवंतराव म्हणतात, आपली स्वतःची कंपनी समजून तसं काम मी केलंय. मग आता शुभा हसते आणि म्हणते, हो मला माहिती आहे, घरच्यापेक्षा जास्त तुम्ही तिथेच असायचात. रविवार म्हणू नका, मुलांचे वाढदिवस म्हणू नका, आपली ॲनिव्हर्सरी म्हणू नका, सतत तुम्ही कंपनीत काम करत असायचात. मी नेहमी होतेच नातेवाईकांना आणि मुलांना तोंड द्यायला. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात, तू सुद्धा कमाल करतेस हा शुभा कधी कधी, म्हणजे आता माझी वाट पाहावी लागणार नाही असं तू तेथे का बोललीस, ते कसं वाटतं बरं? मग आता शुभा म्हणते, त्यात काय वाटायचं, खरं बोलले मी. तेव्हा यशवंतराव म्हणतात, हेच अगं ते मनात येईल ना ते अगदी भडाभडा बोलून तू मोकळी होतेस. तेव्हा शुभा म्हणते, मग तुम्ही कशाला मला बोलवायचं, आणि तुम्ही जर मला बोलवलं नसतं ना तर मी गेलेच नसते तिकडे. मला काय हौस नव्हती तुमच्या ऑफिसमधील लोकांसमोर असं भाषण द्यायची. मग आता यशवंतराव म्हणतात की अगं बाई, मी तुला बोलवलं यासाठी, तर शुभा आता पुढे काय बोलून देते का, म्हणूनच आता ती म्हणते की याच्यासाठीच बोलवलं असेल ना की मी माझ्या बायकोवर किती प्रेम करतो, माझ्या बायकोचं मला किती कौतुक आहे, तिने कशा प्रकारे माझा अख्खा संसार उभा केला, सांभाळला, आत्तापर्यंत मला साथ दिली आणि इथे घरी आल्यानंतर लगेच झालं सुरू, हे का केलं आणि ते का केलं. त्यावेळी यशवंतराव म्हणतात, अगं उलट तुला तुझं क्रेडिट मिळावं. आता उद्यापासून मी तुमच्याबरोबर कुठेही येणार नाही, कारण मी बोलले आणि तुमचा अपमान झाला तर मग. तेव्हा असं म्हणून ती आता आतमध्ये जाऊ लागते. तेव्हा यशवंतराव म्हणतात की झालं, मोडला पापड. तेव्हा आता शुभा म्हणते, अहो उद्यापासून ना ऑफिस नाही आहे तुमचं.
आता संपलं आहे ऑफिस, तरीही तुम्हाला ऑफिसचंच कौतुक आहे. आता मी उद्या बघतेच ना कोण तुम्हाला फोन करतंय. मग आता यशवंतराव म्हणतात, काही कुणी कुणाचीही आठवण काढत नाही आहे. एकदा रिटायरमेंट झाली ना आपलं अस्तित्व संपतं तिथलं. अगं काहीही कुणाचं काही अडत नाही. एका काचेच्या बरणीमध्ये पांढरे गोटे हे यशवंतराव टाकत असतात, 37, 38, 40 असं मोजत असतात. तेव्हा शुभा त्यांच्याकडे पाहतच राहते आणि म्हणते, हो काय चाललंय मगापासून तुमचं? मी बघते ते गोटे काढता काय, त्यामध्ये टाकता काय? अहो रिटायरमेंट झाली म्हणून नवीन खेळ सुरू केला की काय आता? अहो हे पहा, रिटायर्ड झाल्यानंतर करण्यासाठी खूप काही गोष्टी आहे, मी तुम्हाला सांगते ना, आणि अशी लिस्टसुद्धा करून देते. यशवंतराव म्हणतात, हो चालेल की, मनात आलं ते बोलून लगेच मोकळीसुद्धा झालीस. तेव्हा शुभा विचारते, मग हे काय आहे नक्की? तेव्हा हे खेळायचे सागरगोटे नाही आहेत, ते मोजायचे सागरगोटे आहेत. तेव्हा ती विचारते, म्हणजे? मग आता ते म्हणतात, वाघाचे पंजे. अगं ही संपत्ती आहे असं आता यशवंतराव म्हणतात. शुभा आता हसते आणि विचारते, ही संपत्ती आहे का? आणि आपल्या संपत्तीचं हे प्रतीक आहे असं आता ते म्हणतात. त्यावेळी संपत्ती कुठे आहे असं शुभा विचारते. तेव्हा संपत्ती तुला दाखवू का असं म्हणून आता रिटायरमेंटचा ग्रॅज्युएटीचा जो चेक मिळालेला असतो चेक आता शुभाकडे ते सुपूर्द करतात आणि मग तिला म्हणतात, उद्या बँकेमध्ये हा पण भरून येऊ. तो चेक ना आता 40 लाखांचा असतो, म्हणूनच आता यशवंतराव म्हणतात, आज आपण 40 लाखांनी श्रीमंत झालो आहोत शुभा. तेव्हा कॉंग्रॅच्युलेशन्स किल्लेदार असं म्हणून शुभा आता यशवंतरावांचं अभिनंदन करते. हे ग्रॅज्युएटीचे पैसे मिळाले म्हणून आता आपलं पुढचं आयुष्य अगदी सुखकर जाणार हे शुभाला आणि यशवंतरावांना माहीत असतं. दोघेही कौतुकाने एकमेकांकडे पाहत असतात. पुढे आता यशवंतराव म्हणतात, आजवर आपण केलेल्या प्रत्येक गोष्टींच्या त्यागाचं आणि मन मारून मारलेल्या इच्छांचं, आपल्या केलेल्या कष्टांचं, वाचवलेल्या पैशांचं हे गोड फळ आज आपल्याला मिळालंय. सांगू का शुभा, हा एक सागरगोटा म्हणजे 1 लाख रुपये आहेत आणि हे 40 सागरगोटे म्हणजे 40 लाख रुपये. तेव्हा आता ती त्यांचं खूप कौतुक करत असते, त्यांचं अभिनंदन करत असते. मग आता ही आपली संपत्ती नेहमी आपल्या समोरच राहिली पाहिजे असं यशवंतराव म्हणतात. हा सागर गोट्यांचा डबा जर आपल्यासमोर असला ना तर आपल्याला थोडा आधार येईल की आपल्याकडे एवढी संपत्ती आहे. आता एवढ्या पैशांचं काय करणार असं शुभा विचारते. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात, बघू काय करायचं ते, कारण आता मीता येईलच, काहीतरी नवनवीन कल्पना घेऊन शेअर्समध्ये पैसे गुंतवा, FDमध्ये गुंतवा. मग आता शुभा म्हणते, तिचं सगळं ऐकू नका बरं का, कारण शेअर्समध्ये पैसे गुंतवले सारखे वर खाली होत राहतील, पैसे बुडून जातील आपले, असं करू नका हां. मग आता ते म्हणतात, मी काय एवढा वेडा आहे का तिचं ऐकायला? लाडक्या लेकीला कधी तुम्ही नाही म्हणलात का कशासाठी, आणि तिचं ऐकणार नाही असं कधी होईल का, असं शुभा हसतच विचारते. तेव्हा यशवंतराव म्हणतात की मी कुणाचंही ऐकणार नाही आहे, हे पैसे आहेत ना फक्त आपण दोघांनी आपल्या दोघांसाठी वापरायचे आहेत.
तेव्हा शुभा विचारते, फक्त आपल्या दोघांसाठी? तेव्हा मुलं मुलांचं बघून घेतील, त्यांचं त्यांचं काय करायचं ते, कारण हे आपले पैसे आहेत हक्काचे, आपल्या दोघांनी आपण आपल्यासाठी वापरायचे. अगं लोकांसाठी हे पैसे असतील, परंतु आपल्यासाठी हा एक एक सागरगोटा आहे. तेच आपण एकमेकांनी जो वेळ एकत्र घालवला नाही ना, त्या क्षणांचं हे प्रतीक आहे पैसा म्हणजे. अगं शुभा, खरंच तू खूप वाट पाहिलीस. त्यावेळी ते तिचा हात अगदी प्रेमाने हातात घेतात, म्हणतात हे पैसे कमवताना आपण एकत्र नसू, पण उपभोग घेताना मात्र आपण एकत्रच राहायचं, ते पण अगदी कायम. तेव्हा तिचे डोळे आता पाणवतात, प्रेमानेच ती त्यांच्याकडे पाहू लागते. तेव्हा ती आता हो असं म्हणते. दोघेही एकमेकांना प्रेमानेच मिठी मारतात. तर दुसऱ्या दिवशी आता शुभा ही थालीपीठ बनवत असते. त्याचवेळी सीमा तेथे येते. त्या दोघीही एकमेकींना गुड मॉर्निंग असं म्हणतात. सीमा म्हणते, माझी ना झोपच झाली नाही, कारण काल पार्टीसाठी खूप उशीर झाला ना म्हणून. मग आता शुभा म्हणते, हो ना अगं, पण काय करायचं, पार्टी तर छान झाली ना अशी. सँडऑफच्या दिवशी सर्वजण किती खुश होते, यांचं किती कौतुक करत होते. मग आता सँडऑफच्या दिवशी सर्वजण खरं तर कौतुकच करतात, नंतर सर्वजण विसरून जातात असं सीमा म्हणते. कंपनीने सर्व ड्यूज वेळेवर दिले म्हणजे मिळवलं. मग आता शुभा म्हणते, देतील ग. तेव्हा चहा झालाय का सीमा विचारते. मग आता हो चहा झालाय, त्या स्वीटीला सुद्धा नेऊन दे बरं एखादा कप. शुभा म्हणते, तेव्हा मी त्या स्वीटीला काही चहा देणार नाही, मी कशी नेऊन देऊ असं सीमा म्हणते. तेव्हा ती आपली पाहुणी आहे ना सीमा, समजून घे ग जरा. तेव्हा कसली पाहुणी, इतके दिवस तर इथे मुक्काम ठोकून आहे असं रागातच सीमा म्हणते. तेव्हा किती दिवस अशी पाहुणी पाहुणी करत ती फिरणार आहे, असा पाहुणचार करत मी तिच्या पाठीपाठी फिरणार नाही हा, कारण पाहुणी पाहुणी म्हणून ती स्वतःचे लाड करवून घेते. मग आता शुभा म्हणते, सीमा अगं फक्त एकच कप द्यायचा आहे चहा, कुठे एवढं बिघडलं? अहो आई, ती माझ्यापेक्षा वयाने लहान आहे आणि उलट तिने स्वतःहून या घरात काम करण्यासाठी मदत करायला हवी, विचारायला सुद्धा हवं की काही काम करू का. फुकटचा पाहुणचार जोडायला लाज कशी वाटत नाही ना, मला तेच कळत नाहीये. तेव्हा शुभाला आता खूपच वाईट वाटतं. मग आता सीमा पुढे म्हणू लागते, आई अहो या हल्लीच्या मुलींचं ना खरंच काही कळत नाही मला, कारण आठवडाभर इथे काम काम करायचं आणि सुट्टीच्या दिवशी यांचा असा बडेजाव मला नाही सहन होत. उठली का बघा तुमची ती पाहुणी, की उठल्या उठल्या तिला बेड टी हवाय हे पण विचारा. मग आता अगं मगाशीच ती उठली आहे असं शुभा म्हणते, आणि आता बाहेर योगा करताना मी तिला पाहिलंय. मग तिला विचारा आता की चहा चालणार आहे का, की ग्रीन टीमध्ये लिंबू पिळून हवंय म्हणून. तेव्हा आता शुभा म्हणते, हे बघ बाई, तू तुझा चहा घे आणि तिला काय हवंय ना ते मी माझं बघते. त्यानंतर घरातील सर्वजण जेवण करत असतात. त्याचवेळी आता अळूवडे घेरे समीर, तुला आवडते ना बाळा, असं म्हणून आता त्या समीरला खूप वड्या देत असतात. तेव्हा समीर म्हणतो, मक्याला पण दे, बघ दारची पानं आहेत ना त्याच्या अळूवड्या आहेत, आई सगळं कसं घरीच व्यवस्थित बनवते आणि तुला कुठे तिथे दिल्लीला अळूवड्या आईच्या हातच्या खायला मिळणार आहे. दिल्लीला अळूवडी मिळते की नाही असं आता शुभा विचारते. त्याचवेळी दिल्लीला नुसते छोले भटुरेच मिळतात असं समीर म्हणतात. शुभा आता स्वीटीला म्हणते, ही आमच्या महाराष्ट्राची अगदी फेमस डिश आहे अळूवडी. त्यानंतर सगळेजण आता गप्पा मारू लागतात. त्याचवेळी आता सानू म्हणते, आमच्या क्लासमधला जो ऋत्विक आहे ना, त्याचे काका USला असतात आणि त्यांनी खूप छान अशी कार घेतली आहे ना, मकू काका तू कार घेतोस का असं ती विचारते. तेव्हा मकू काका का घेईल कार, तुझ्या पप्पांना सांग ना, कारण मकू काकाने कार घेतल्यानंतर तो घेऊन जाईन दिल्लीला, मग तुला कुठे इथे फिरायला कार, पप्पांना सांग आपल्या. मग आता असं सीमा जेव्हा म्हणते तेव्हा समीर म्हणतो, घेऊया आता आपण कार, पण मकू काकाला अगोदर सांग. तेव्हा मकू काका घेतोस ना रे कार असं सानू विचारते. मकरंद हो असं म्हणतो. स्वीटी म्हणते, सानू मी तुला फिरवेल हा कारमधून, पण तिच्याकडे आता सगळेजण दुर्लक्ष करत असतात. त्यानंतर यशवंतराव म्हणतात, मला सर्वांबरोबर महत्त्वाचं बोलायचं. तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसतो, नक्की काय यांना बोलायचं असेल. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये यशवंतराव एक खूप मोठा निर्णय घेतात. घरातील सर्वांना सांगू लागतात, ज्या दिवशी तुम्ही सरप्राईज पार्टी दिली ना त्या दिवशीच मी आणि शुभाने एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे फक्त मीच रिटायर्ड होणार नाही तर आई आणि बाबा दोघेही मिळून रिटायर्ड होणार आहेत आणि आम्ही दोघे रिटायर्ड होणार आहेत म्हणजे तुम्ही तुमची जबाबदारी घ्यायची, आम्ही आमचं आता लाईफ जगणार, आयुष्य जगणार असं म्हणून ते सर्वांना तो निर्णय सांगतात. तर शुभाला जरा टेन्शन येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.